नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. त्या बांगलादेशी महिलांना रेल्वे स्टेशन नाही लॉजवर पकडलं, मंत्री नितेश राणेंची मोठी माहिती. उदय सामंतांकडे 20 आमदार, संजय राऊतांच्या दाव्यानं खळबळ. आणि विरोधकांच्या षडयंत्राला मी भीक घालत नाही, उदय सामंतांचं जशास तसं उत्तर. आता पाहूया सविस्तर बातम्या. बीडच्या लॉबीची सिंधुदुर्गात दादागिरी सुरू आहे, त्याबद्दल माहिती जिल्हाधिकाऱ्यांकडून मागितली आहे. सिंधुदुर्गात हे खपवून घेणार नाही, आम्ही मॅनेज होणारी माणसं नाहीत, अशी खळबळजनक माहिती सिंधुदुर्गचे पालकमंत्री मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी दिली. याबाबत काय म्हणालेत मंत्री नितेश राणे, पाहूयात.
आपल्या जिल्ह्यामध्ये प्रशासनामध्ये बीडची लॉबी काम करते याची माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. तर त्या संदर्भात मी कलेक्टरांना सांगितलं की मला त्याच्याबद्दल माहिती तुम्ही माझ्या पुढच्या दौऱ्यात द्या. कोणाची अगर मक्तेदारी आणि दादागिरी इथे चालत असेल, बीड आपल्या राज्यातला एक महत्त्वाचा जिल्हा आहे, पण त्याही जिल्ह्याच्या नाव वापरून अगर इथे कोणी दादागिरी करत असेल त्या संबंधित तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू. काही गोष्टी माझ्या कानावर आलेल्या आहेत आणि सगळ्याच गोष्टी पत्रकारांसमोर बोलायच्या नसतात, पण माझ्या कृतीतून तुम्हाला दिसेल. शेवटी आम्ही मॅनेज न होणाऱ्यापैकी लोक आहोत, हां, आणि आम्हाला विकत घेतील अशी कोणामध्ये क्षमता नाही. म्हणून माझ्या जिल्ह्याची कोणी बदनामी होणार नाही एवढी काळजी कोणी घेऊन या काही गोष्टी करत आहे. जसं मी तुम्हाला नियमामध्ये काम करा, आम्हाला काही हरकत, आम्ही तुम्हाला मदतच करू. आम्हाला या जिल्ह्यामध्ये रोजगार आणि आर्थिक दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे, पण ते नियमाला धरून असलं पाहिजे. अनधिकृत, जसं आम्ही अनधिकृत मासेमारी संदर्भात कशा कारवाई सुरू केलेल्या आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या पारंपरिक मच्छीमारांना मदतच होणार आहे. पण जो 12 नॉटिकल माईलचा नियम लावलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही मच्छीमारी करा, पारंपरिकांना पारंपरिकमध्ये करू, एवढाच माझा मुद्दा आहे. तसंच प्रत्येक खात्यामध्ये नियमाला धरून जो जो विषय असेल त्याला प्रोत्साहन दिलं जाईल. नियमबाह्य कोणी इथे काम करत असेल तर त्याला प्रोत्साहन करणाऱ्या अधिकाऱ्याला पण घरी पाठवण्याची भूमिका आमच्या सरकारची असेल. बघा, मी तेच बोलतो ना, शब्दापलीकडे कृतीतून दाखवू. त्यांनी कसं डंपर अंगावर घालून कृतीतून दाखवले की नाही, त्याचं उत्तर पण आमचं प्रशासन आता पुढे कृतीतून देईल. शेवटी ही जी मुजोरी वाढली आहे ना, त्याची काही टक्के आमच्या प्रशासनातून पण जी काही कडक भूमिका तेव्हाच्या तेव्हा अगर घेतली असती, तेव्हाच्या तेव्हा नियमाला नजरेसमोर ठेवून अगर कारवाई केली असती, प्रशासनाचा धाक निर्माण झाला असताना तर ही हिंमत वाढली नसती.
म्हणून प्रशासनाचा धाक काय असतो या पुढच्या काळामध्ये तुम्हाला दिसेल. महसूल खात्याचे प्रमुख म्हणून माझी कलेक्टरांची चर्चा झालेली आहे. आमच्याशी जे आपसात जी चर्चा झाली त्याच्याबद्दल आम्हाला जे काय करायचं आहे, जे काय सिस्टम पारदर्शक लागली पाहिजे, कारण का लिलावासंदर्भात महसूल खात्यातले काही नियम आहेत, हां, कसा त्याचा लिलाव असला पाहिजे, त्या नियमाअधीन काय होत असेल तर मान्य, पण ते नियम बाहेर काय गोष्टी होत असतील तर त्याला चाप कसा बसवायचा ते आम्ही आता करू.
सिंधुदुर्गातील पूरस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी गाळमुक्त नद्या करणार हे मिशन टप्प्याटप्प्यानं राबवणार असल्याची माहिती पालकमंत्री मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी दिली. पालकमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्यांनी सिंधुदुर्गसाठीचं व्हिजन मांडलं. यावेळी पत्रकार परिषदेत त्यांच्यासोबत भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा नेते ॲडव्होकेट अजित गोगटे, भाजपा जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष श्वेता कोरगावकर, राष्ट्रवादीचे नगरसेवक अभित नाईक, राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक अभित नाईक, अशोक सावंत, बाबा मोंडकर, सुधीर नकाशे उपस्थित होते.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या गाळ उपसा संदर्भात एक बैठकही आम्ही आयोजित केली आणि त्याही संदर्भात काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत. 24 तारखेला त्या संदर्भात आम्ही परत एकदा बसून या जिल्ह्यामधले 5 असे लोकेशन जे पूर परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा त्या 5 ठिकाणी प्रामुख्याने पाणी भरतं असे आम्ही आयडेंटिफाय करायला सांगितलेले आहेत. 24 तारखेला माझ्या हातात ते 5 प्रामुख्याने यादी येईल आणि मग जिल्हा नियोजनातून उपलब्ध असलेले निधी त्या 5 लोकेशनला प्राधान्य क्रमांक देऊन आम्ही तिथे गाळ उपसण्याचा कार्यक्रम सुरू करणार आहोत. त्यानंतर अजून 5 घेणार आहोत आणि अजून 5, अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने प्राधान्यक्रम ठरवून गाळ उपसण्याचा कार्यक्रम जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही सगळेजण हाती घेणार आहोत. त्या संदर्भातली पूर्ण माहिती एकदा 24 तारखेला आमच्याकडे यादी आल्यानंतर आपल्याला दिली जाईल. जिल्ह्याच्या असं सगळ्याच तालुक्यातून त्या त्या पद्धतीची मागणी आणि निवेदनं माझ्याकडे आलेली आहेत. प्रत्येकाला न्याय दिला जाईल, कारण का गाळ उपसण्याचा कार्यक्रम हाती घेतल्यानंतर त्या त्या तालुक्याला निश्चित पद्धतीने त्याचा फायदा होईल. आज एकंदरीत पहिला दिवस या जिल्ह्याच्या प्रशासनाशी चर्चा केल्यानंतर येणाऱ्या काही दिवसामध्ये कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात 25 तारखेला मी माझी बैठक आयोजित केलेली आहे. प्रशासन, पोलीस खातं आणि सरकार आणि राजकीय व्यवस्था हे सगळे आम्ही जण एक दुसऱ्याला मदत कशी होईल, जिल्ह्याचा विकास आणि जिल्ह्यामध्ये नागरिकांची सुरक्षा या दोन विषयाला केंद्रबिंदू ठेवून आम्ही आमच्या या जिल्ह्याच्या विकासात्मक प्रवास या निमित्ताने आम्ही सुरू करणार आहोत.
सिंधुदुर्गात ड्रग्ज आणि गोमांस तस्करीची हिंमत करू नये, तसेच इतर अवैध धंदे करणाऱ्यांनी आताच गाशा गुंडाळा, असं करताना कोणी आढळल्यास ती व्यक्ती कुठल्याही पक्षाची असली तरी त्याची गय केली जाणार नाही, असा इशाराच पालकमंत्री मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी दिलाय.
आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा ड्रग्ज मुक्त, कुठल्याही तालुक्यामध्ये कोणीही गोमांसची तस्करी करण्याची कोणी हिंमत करू नये. मटका, जुगार, ऑनलाईन गेमिंग, व्यवसाय म्हणजे वैश्य व्यवसाय या कुठल्याही प्रकारच्या अनधिकृत गोष्टी ज्याच्यामुळे समाज आणि सिंधुदुर्गाची बदनामी होईल इथे सहन होणार नाही. जे जे माझे हे पत्रकार परिषद ऐकत असतील त्यांनी आत्ताच आपल्या सगळ्या गाशा गुंडाळल्या पाहिजेत. ड्रग्सच्या संदर्भात, बीफच्या संदर्भात कोणीही या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची मस्ती चालू ठेवली असेल त्यांनी माझी ही पत्रकार परिषद ऐकल्यानंतर तिकडल्या तिकडेच आपल्या बॅगा बिस्तरा गुंडाळाव्या. प्रत्येकापर्यंत आम्ही पोचण्याचं काम आम्ही करणार. पोलीस यंत्रणा 100% इथे वापरली जाणार. जे काही काही सडके आंबे आमच्या ह्या सिस्टममध्ये असतील ज्याच्यामुळे आमची सगळी प्रशासनाची कोण बदनामी करत असेल, कारण का ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनाच्या मदत काही आतमधल्या मदतीशिवाय शक्य नाही. कोणतरी आतमधले आमचे सडके आंबे असतात जे त्या लोकांना मदत करतात आणि त्याच्यामुळे ही सगळी हिंमत वाढते. मी गेली 10 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेला कार्यकर्ता आहे. मला प्रत्येकाच्या नावासकट आम्ही सगळेजण त्या त्या पद्धतीची माहिती बाहेर आणू शकतो. म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने दिलेली जबाबदारी एक जनतेच्या सेवक आहोत म्हणून ते पूर्ण करावी. कोणावरही अन्याय होणार नाही एवढी काळजी मी घेईन, पण जो कोण राज्याच्या विरोधात, जिल्ह्याच्या प्रतिमेच्या विरोधात कोणीही कुठल्याही पद्धतीचा कारभार इथे करायचा विचार पण करत असेल तर त्या ह्या पुढे सहन होणार नाही.
सुरक्षिततेचा विचार करूनच करूळ घाट सुरू होणार. त्या दिवशी 5 पराभूत उमेदवार करूळ घाटात फोटो सेशन करून आलेत, अशा शब्दात विरोधकांनी केलेल्या आंदोलनाला पालकमंत्री मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी टोला लगावलाय.
आहे. क्वालिटी कंट्रोलमध्ये 4 ते 5 आम्हाला सूचना दिलेल्या आहेत, ज्याप्रमाणे ते सुधारलं तर आपण लवकरात लवकर तो घाट सुरू करू शकतो. त्याप्रमाणे कलेक्टर साहेबांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला आणि डिपार्टमेंटला 19 तारखेला, मला वाटतं आज त्याची अजून एक दुसरी पाहणी होणार आहे. पाहणी झाल्यानंतर कलेक्टर साहेब कन्व्हिन्स झाल्यानंतर माझ्याशी बोलतील. कलेक्टर अधिकृत 22-23ला पत्रकार परिषद घेतील आणि आमचं नियोजन आहे की त्याच्यानंतर घाट सुरू व्हायला पाहिजे. घाटावर सुरू होण्याच्या बरोबर घाटावर सुरक्षा पण ही महत्वाची आहे, म्हणून उगाच कुठेतरी अपघात होता कामा नये. त्या दिवशी कसे 5-5 पराभूत उमेदवार गेले तिकडे. माझी इच्छा आहे की त्यांनी परत परत निवडणूक लढवावी. पराभव करण्यासाठी आम्हाला कोणतरी हवंय समोर, म्हणून त्यांच्या आंदोलनाला काय प्रॉब्लेम नाही. कोणी थांबवलं का आंदोलन? गेले आरामात फोटो बिटो काढले, मस्त फॅमिली फोटो आला आणि परत आले. पण घाट सुरक्षित सुरू झाला पाहिजे हा माझा मुद्दा आहे आणि तो आम्ही सुरक्षित करणार आणि घाट दर्जेदार करणार एवढा शब्द माझा आहे.
कणकवलीत पकडलेल्या त्या बांगलादेशी महिलांना रेल्वे स्टेशन नाही तर लॉजवर पकडलं, त्यामुळे चुकीची माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार अशी माहिती पालकमंत्री मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी दिली.
गेली काही वर्षापासून तोल सुटलेला आहे, म्हणून हे सगळे अवैध विषय सुरू झालेले आहेत. त्याच्यावर आता कंट्रोल कसा आम्ही आणतो ते तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बघा ना. महिला पकडल्या गेलेल्या आहेत, ती रेल्वे स्टेशनवर पकडलेला नाही, कणकवलीच्या एका लॉजवर पकडलेला आहे. त्या लॉजवर 5 ते 6 हजारचं महिन्याचं कॉन्डमचा खर्च कसा असतो, खर्च का केला जातो, याची सगळी माहिती पोलिसांकडे पोचलेली आहे. त्याप्रमाणे कारवाई होणार, कोणालाच सोडणार नाही. मी तुम्हाला सांगतो, जिल्ह्यामध्ये आता जिल्ह्याची प्रतिमा आणि जिल्ह्याच्या भावी पिढीवर कोणी पण मस्ती करून दाखवावी हे माझा चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे. त्यांचा सामना थेट नितेश राणेशी आहे, म्हणून कोणालाही त्या संबंधित सोडला जाणार नाही. हे असं कोणतरी रेल्वे स्टेशन दाखवण्याची कोणी हिंमत दाखवली, कुठला तो अधिकारी होता, त्याच्यावर पण मी पोलिसांना माहिती घ्यायला काय का माहिती घ्यायला सांगितलं, बोला तुम्ही इन्क्वायरी जाहीर करा.
बांगलादेशीच्या दोन महिला इथे येतात, आणतो कोण, ठेवलं कोण जातं आणि मग त्यांना का खोटं बोललं जातं की बाबा ते पोलीस स्टेशनवर अटक आहे. ह्या सगळ्या जी काय मस्ती जिल्ह्यामध्ये चालू आहे ना, जिहादी मानसिकतेला माझ्या जिल्ह्यामध्ये थारा नाही. ठेचण्याचं काम आम्ही करू प्रशासनाच्या माध्यमातून, ते तुम्हाला दिसेल. आमच्या जिल्ह्याच्या भावी पिढीकडे किंवा इथे कोण ड्रग्ज आणण्याची ना हिंमत करणार हात कापतील.
सिंधुदुर्ग नगरीची नगरपंचायत झाल्याशिवाय विकास होणार नाही, त्यामुळे इथं नगरपंचायत स्थापन होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन पालकमंत्री मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी दिलंय.
तर मी त्यांना सांगितलं की आता एप्रिलमध्ये अगर आपल्या कोर्टाचा निर्णय आलाच आणि एप्रिलमध्ये अगर निवडणुका लावल्याच असतील तर त्या ह्याच्यामध्ये ओरस कशी येईल निवडणूक नगरपंचायत, त्याच्यावर आम्ही काळजी घेऊ, त्याची तयारी करू आपण. मग त्याला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या करू ना, पण इथे नगरपंचायत झाल्याशिवाय इथला विकास होणार नाही. आजूबाजूला अवस्था बघा काय, जंगलामध्ये इमारती वाटतायत.
मुख्यालय स्वच्छ सगळं ना.
हा मग म्हणून एकदा नगरपंचायत स्थापन झाली ना तर सगळ्याच गोष्टी होणार. तोपर्यंत जी स्वच्छता आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्या आम्ही करू. तर त्या संबंधित अगर कोणाला ते प्राधिकरण नको असेल, अधिकाऱ्यांना पण नको असेल, जनतेला पण नको असेल, म्हणून नगरपंचायत एकदा स्थापन झाली कसं होतं, सीईओ येतो, आपल्याला बजेट येतं, मग आपल्याला कमान कशी पाहिजे, तिथे सुशोभीकरण काय काय करायला पाहिजे, स्वच्छतेसाठी टीम तयार होते. तर सगळ्या गोष्टी एकदा नगरपंचायत झाली तर त्याचा मार्ग निघतोय.
सिंधुदुर्गच्या प्रतिमेला गालबोट लावू नका, नाहीतर मला विरोधी पक्षात असताना जी वागणूक मिळाली होती त्यापेक्षा चांगली वागणूक तुम्हाला दिली जाईल, असा इशाराच पालकमंत्री मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी विरोधकांना दिलाय. पाहुयात काय म्हणालेत पालकमंत्री नितेश राणे.
पक्षामध्ये राहिलेलो आहे म्हणून विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना कसं वागवलं जातं याचा चांगला अनुभव मला आहे. मला किती प्रेमाने वागवलं गेलं ह्याच्या सगळ्याचा अनुभव मला चांगला आहे. म्हणून मी सगळ्या राजकीय किंवा माझ्या प्रतिस्पर्धी पक्षाच्या जे काही विरोधी पक्ष या सरकारचे आहेत त्यांना सांगेन, कोणावरही अन्याय होणार नाही, पण कोणीही जिल्ह्याची शांतता आणि सामान्य लोकांना कोण त्रास देताना दिसेल तर माझ्याबरोबर झालेल्या घटना माझ्या नजरेसमोर आहेत, त्याच्यापेक्षाही चांगला अनुभव तुम्हाला देण्याचा प्रयत्न माझा असेल. या जिल्ह्याच्या प्रतिमेला कोणीही गालबोट लावता कामा नये. साक्षरतेमध्ये आपला जिल्हा फार पुढे होता आहे.
सरकार म्हणून या जिल्ह्याच्या विकासासाठी ज्या काही निधीची अपेक्षा असेल ती जास्तीत जास्त निधी, जसं आपल्या रवी चव्हाण साहेबांनी गेल्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या जिल्ह्यामध्ये आणला, त्याच पद्धतीने याही पुढे देवेंद्रजींच्या सरकारच्या काळात पुढच्या 5 वर्षामध्ये जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे जी मदत लागेल, मग केंद्र असो राज्य असो, सगळ्या पद्धतीची मदत, सगळ्या पद्धतीचा किंबहुना जास्तीत जास्त निधी आणण्याचा माझा प्रयत्न असेल. जिल्ह्याच्या विकासासंदर्भात निधी कमी पडून देणार नाही एवढी जबाबदारी माझी असेलच, पण माझ्यासाठी कायदा आणि सुव्यवस्था आणि जनतेची सुरक्षता, जिल्ह्यामध्ये माता भगिनींचा, महिलांची लोकसंख्या आहे जास्त आहे, कुठलाही पद्धतीचा गालबोट आमच्या माता भगिनींच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लागता कामा नये. मटका, जुगार, अवैध दारू, मग ते कोणाच्याही पक्षाचे असतील, माझ्या स्वतःच्याही पक्षाचे असतील तरी पण आम्ही गय करणार नाही. मला ह्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा अवैध धंदे आम्ही चालवून देणार नाही. मग तो वाळू संदर्भात असो, काही असो, नियमाला धरून करा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. नियमामध्ये जे बसत असेल आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण नियम बाहेर काय विषय असेल तर त्याच्यावर कारवाई होणार. ते तर तुम्हाला प्रतिबिंब माझ्या कारभारामध्ये निश्चित पद्धतीने दिसेल. म्हणून आज पहिला दिवस आहे, जे काही गोष्टी बोलायच्या होत्या मी आपल्यासमोर बोललेलो आहे. सातत्याने आता 5 वर्ष तुम्हाला माझ्याशीच बोलायचं आहे, माझ्याशी संवाद साधायचा आहे. आपण सगळ्यांमध्ये अतिशय उत्तम संवाद असला पाहिजे अशा अपेक्षा मी व्यक्त करतो. कुठे चुकलो तो हक्काने सांगा. तुम्ही मला सगळ्या म्हणजे विरोधी पक्षामध्ये पण बघितलं आहे, आज सत्तेमध्ये बघतात, तुमच्या सगळ्यांमध्ये माझ्यामध्ये अतिशय उत्तम संवाद आहे.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत एक खळबळजनक वक्तव्य केलंय. एकनाथ शिंदेंची आता गरज संपली आहे आणि त्यामुळे त्यांना बाजूला सारतील असंच दिसतंय. शिंदेंना संपवून आता शिवसेनेचा नवीन उदय दिसेल असा दावा वडेट्टीवार यांनी केलाय. उद्धव ठाकरेंना संपवून एकनाथ शिंदेंना आणलं, आता शिंदेंना संपवून उद्या एक नवीन उदय होईल असंही ते म्हणाले. आता पालकमंत्री बदलले आहेत, शेवटी मुख्यमंत्री बदलण्याची पाळी येईल असा खोचक टोलाही वडेट्टीवार यांनी लगावलाय.
एक म्हण आहे मराठीत, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. काही नाराजी काढून पुन्हा काही पदरात मिळेल एवढाच आता विषय राहिलेला आहे. एकूणच बिचारा आमच्या शिंदे साहेबांची स्थिती मला वाटतं की आजच्या राजकारणामध्ये आत्ताच्या इतकी बिकट आहे की मी तर एखादा शब्द जरा असं वापरला तर त्याला चुकीचा अर्थ होईल, पण मी मुद्दाम हे सांगेल की आता शिंदे साहेबांची गरज संपली का आणि त्यांना कदाचित ते बाजूला व्हावे. आणि मला भीती वाटते, मी एक पुन्हा पुढचं स्टेटमेंट करतोय की आता उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल, तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल, ही सुद्धा स्थिती महाराष्ट्रात येईल शिवसेनेच्या बाबतीत.
उदय सावंत म्हणायचंय का तुम्हाला?
मला वाटतं की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल, ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. कारण काही उदय दोनही डग्यावर हात मारू नये आणि बरोबर संबंध इतके सुंदर करून ठेवलेले आहे ते उदयासाठीच आहे.
संजय राऊतांच्या शिवसेनेच्या दाव्यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊतांचे आरोप म्हणजे बालिशपणा असल्याचं ते म्हणाले. माझं सार्वजनिक जीवन घडवण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी मला बरीच मदत केली आहे. अशा व्यक्तीशी गद्दारी करणं शक्य नाही. एकनाथ शिंदे आणि माझे राजकारणापलीकडे संबंध आहेत असं त्यांनी सांगितलंय.
दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमासाठी आत्ताच मी झुरिक येथे विमानानं उतरल्यानंतर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल जे वक्तव्य केलं ते मी बघितलं देखील आणि ऐकलं देखील. मला असं वाटतं की हा धादांत राजकीय बालिशपणा आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावामध्ये मी सामील होतो आणि त्याचमुळं मला राज्याचं दोनदा उद्योगमंत्री पद मिळालं याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही. आणि याच पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार देखील काहीतरी बोलले असं मला कळलेलं आहे. विजयजी, मला असं वाटतं की माननीय एकनाथ शिंदे साहेब हे सर्वसामान्य कुटुंबातनं मोठे झालेले आहेत, मी देखील सर्वसामान्य कुटुंबातनं मोठा झालेला आहे आणि तुम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबातनंच मोठे झालेले आहात. त्याच्यामुळे दोन सर्वसामान्य कुटुंबातली लोकं एकत्र असतील तर त्यांना बाजूला करण्याचं षडयंत्र आपण खेळू नका.
काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबाबत एक खळबळजनक वक्तव्य केलंय. यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विजय वडेट्टीवार यांना उत्तर दिलंय.
कारण तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्रजी फडणवीसना किती वेळा भेटला याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे. परंतु मी काही राजकीय एथिक्स पाळतो आणि राजकीय एथिक्स पाळत असल्यामुळं मी कधी वैयक्तिक बदनामीकारक टीका करत नाही, परंतु एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या राजकीय कार्यकर्त्याला संपवण्यासाठी असं फालतू षडयंत्र कोणी करू नये, हीच माझी सूचना आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जे वक्तव्य संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी केलं हे धादांत खोटं आहे, हे निषेध करण्यासारखं आहे, त्याचा मी निषेध करतो. आणि मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर होतो आणि भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी त्यांना गरज लागेल त्यावेळी त्यांचा सहकारी म्हणून मी त्यांच्यासोबतच आहे आणि अशा षडयंत्राला मी भीक घालत नाही आणि यामुळे आमच्या दोघांमध्ये गैरसमज देखील होणार नाहीत.
उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे 20 आमदार असून शिवसेना फोडल्यानंतर भाजपा आता शिंदे गट फोडण्याच्या तयारीत आहे, असा मोठा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. तसेच पक्षाची फोडाफोडी करणं हे भाजपचं राजकारण आहे, अशीही टीका त्यांनी केली आहे. संजय राऊतांच्या या दाव्यानंतर आजच्या राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. या दरम्यान त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चांबाबतही विचारण्यात आलं. या संदर्भात बोलताना एकनाथ शिंदेंच्या नाराजीला कंटाळून भाजपकडून शिंदे गट फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेऐवजी उदय सामंत यांना घेऊन दावोसला गेलेत. उदय सामंत यांच्याबरोबर 20 आमदार आहेत. विधानसभा निकालानंतर जेव्हा एकनाथ शिंदे रुसले तेव्हाच हा उदय होणार होता, पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि हे प्रकरण शांत झालं, असं संजय राऊत म्हणाले. भाजपनं आधी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, आता शिंदे गट आणि अजित पवार गट फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. पक्ष फोडाफोडी करणं हेच भाजपाचं राजकारण आहे. वापरा आणि फेकून द्या ही भाजपची रणनीती आहे, अशी टीकाही संजय राऊत यांनी केली आहे. महायुतीत पालकमंत्री पदावरून खडाजंगी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत एकमत नसल्याचं दिसून आलं. नाशिकमधून गिरीश महाजन आणि रायगडमधून अदिती तटकरे यांना पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती, मात्र हा निर्णय स्थगित करण्यात आला. तसेच पालकमंत्र्यांची यादी जाहीर होताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. एकनाथ शिंदे हे नाराज होऊन आपल्या मूळगावी दरेगावात निघून गेल्याचं समजतंय. एकनाथ शिंदे यांच्या मनधरणीसाठी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे दरेगावाला निघाल्याची माहिती मिळते. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर तोफ डागली आहे. ठाण्याच्या उपमुख्यमंत्र्यांना राग येतो आणि ते दरेगावात जाऊन बसतात. महाराष्ट्र आता यांच्या रुसव्या फुगव्यांवर चालणार का? सत्तेचा वापर त्यांनी राज्याच्या हितासाठी करायला हवा, पण त्या यांचे रुसवे फुगवे सुरू आहेत. हे लोक अजूनही विजयाच्या धक्क्यातून सावरलेले नाहीत. एकनाथ शिंदे अस्वस्थ आत्मा आहेत. त्यांनी कुंभमेळ्यात जाऊन नागा साधू व्हायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या अस्वस्थ आत्म्यांसाठी योगी आदित्यनाथ यांनी तंबू तयार केले. त्यांनी तिथं जावं, तिथं IIT बाबा आहे, आता आणखीन एक दरेगावच्या बाबानं जाऊन बसावं, अशी खोचक टीकाही त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केली आहे.
सिंधुदुर्ग राष्ट्रवादीच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री नितेश राणे यांचं जिल्ह्याच्या हद्दीत बांदा इथं जोरदार स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अमित नाईक यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. देवगड तालुक्यातील दाभोळे मुख्य रस्ता ते पावणाई मंदिर येथून दाभोळे बौद्धवाडी ते राणेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर गेली 20 वर्ष डांबरीकरण झालंच नाहीये. केवळ निवडणुका आल्या की रस्त्याचं भूमिपूजन केलं जातं, अशी प्रतिक्रिया मनसे तालुकाध्यक्ष संतोष मयेकर यांनी दिली आहे. तसेच कोकणसाद लाईव्हशी बोलताना स्थानिक ग्रामस्थांनी याबाबतच्या समस्या देखील व्यक्त करत नाराजी व्यक्त केली आहे.
माझं नाव श्रीकृष्ण सदाशिव घाडी. मी या दाभोळे गावचा ग्रामस्थ आहे आणि आमच्या गावात जो काही देवगड आचरा रोड दाभोळे बौद्धवाडीपर्यंत जो आहे मुख्य रस्ता, तिथपासून दाभोळे बौद्धवाडीपासून तळेबाजारकडे जाणारा रस्ता आज आमच्या गावातून वाडीतून जातो आहे, 3 वाडीतून जात आहे. तर त्या रस्त्याची दुरावस्था जी आहे ती आज जवळजवळ कित्येक वर्ष, आज जवळजवळ 15 वर्ष या रस्त्यावरती डांबर हे पडलेलंच नाही आहे. तर या रस्त्याची दुरावस्था अशी आहे की आज तुम्ही प्रत्यक्षात तो व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये तुम्ही पाहिलाच असेल. तर त्या रस्त्याची अशी हालत आहे की आज ती गरोदर माता किंवा आजारी पेशंट हॉस्पिटलमध्ये न्यायचं असेल तर त्या ठिकाणी का हालत सहन करावी लागते आहे ग्रामस्थांना, हे तुम्ही पाहिलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर या रस्त्यासाठी जी काय सुधारणा करण्याची आहे ती लवकरात लवकर व्हावी एवढीच अपेक्षा ठेवतो.
दाभोळे बौद्धवाडी ते वरेरी मार्गे आपला तळे बाजार या ठिकाणी जो जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यावर आज जवळजवळ 15 वर्ष काही काम झालेलं नाही. खड्डे भरपूर आहेत, लोकांना भरपूर त्रास होतो. तिकडे बागा आहेत तरी पण जाण्या येण्याचा खूप त्रास लोकांना होतो. तरी एखादी जर गरोदर बाई असेल तर तिला न्यायचं असेल तर खूप त्याला म्हणजे खड्ड्यातून न्यावं लागतं आहे, अशी परिस्थिती आहे. आज 15 वर्ष याचं काय काम होत नाही आहे. तरी तुम्ही या चॅनलच्या मार्फत लोकांना दाखवा आणखी लवकरात लवकर हा रस्ता होण्यासाठी काहीतरी करा.
जय महाराष्ट्र. मी संतोष मयेकर, देवगड तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनासा. आज मी दाभोळे बौद्धवाडी ते राणीवाडी हा रस्ता आहे. ह्या रस्त्याच्या मधोमध तिमलाडी म्हणून एक जागा आहे, त्या ठिकाणी उभा आहे. ह्या रस्त्याची अवस्था बघा काय ते, त्याच्या पुढचं मी सांगतो तुम्हाला काय आहे ते या रस्त्याबद्दल. गेले 20 ते 22 वर्ष हा रस्ता कोणीही केलेला नाही. याच्या आधी लोकसभेच्या आधी ह्या रस्त्यासाठी स्थानिक सत्ताधारी यांनी नारळ वाढवून गेलेले आहेत लोकसभेपूर्वी. लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता जिल्हा परिषद यायला झाली, तरी ह्या रस्त्याला कोणी वाली नाही. माझं प्रशासनाला विनंती आहे की ह्या रस्त्याचं काम का असेल ते लवकरात लवकर करून घ्यावं, नाहीतर स्थानिक गावकऱ्यांच्या सह्यानिशी पत्र घेऊन PWD कार्यालयात ठिय्या आंदोलन केला जाईल असं माझ्याकडनं इशारा समजा.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. त्या बांगलादेशी महिलांना रेल्वे स्टेशन नाही लॉजवर पकडलं, मंत्री नितेश राणेंची मोठी माहिती. उदय सामंतांकडे 20 आमदार, संजय राऊतांच्या दाव्यानं खळबळ. आणि विरोधकांच्या षडयंत्राला मी भीक घालत नाही, उदय सामंतांचं जशास तसं उत्तर. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.